मित्रांनो, welcome to my new blog. आणि हा गावातला या दिवशीचा शेवटचा ब्लॉग आहे. आणि सकाळ सकाळ आपण आलो आंघोळीला विहिरीवर. तर आपण बागेत आलो आहे, बागेतच आपली विहीर आहे. तुम्ही बघू शकता ही विहीर एक साधारण वीस पंचवीस फूट आहे.
नाही येणार मी आता घेऊन. हा, मग संध्याकाळी विसर्जनला मी कॉल करतो तुला. हा, मग आमच्याकडचं गणपती विसर्जन कसं असतं?
Two three start.
हा हात, हा कांदा ना राईटचा वाकव, वर घे, वर घे.
दोन, एक.
हा उलटा करतोय बा, असं करतो तू लंगडासारखं करतोय.
अरे बघ, हे बघ, चल, हे बघ.
वर घ्यायचं ना हे उचलताना.
हे बघ, हे बघ, हा असं कर ना बॉडी, हे बघ.
हा काढली, दहा मिनिटाची झाली होती.
हा चालूच ठेव कंटिन्यू.
तिकडे तिकडे
आता मागे, आता उलटा आहे बघ, हे झालं ना, हे करत होतास ना, आता हा पाय उचलायचा.
चप्पल टाक खाली, चप्पल टाक खाली.
मेन मेन तुझ्या ओरिजिनल.
अरे हा शिकवणार
मेन मेन तुझ्या ओरिजिनल.
हे उलट नाही जमत आहे मला.
ए, पडशील ना.
नाही, ते उलट नाही जमत आहे, उलट.
उलट ना, अरे नॉर्मल आहे बघ. हा पाय मग हा टाक.
ए आरू, हो चल लवकर.
अरे हा कसा हा कसा करतोय रे?
तुझी घेतली.
पाय अडताना घे.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, पाय हटव.
दोन्ही हात ठेवा म्हणजे दिसणार त्याचे.
आम्ही तिकडे यायला पाहिजे खाली.
बघ, हे नाही बघ, हे हे मग इकडनं हे अशी कमर वाकवा, मग ते दिसणार स्टेप.
चला ये, मी हात उघडे.
हे करूया ना, चल ना फायनल यार, फोटो पण काढायचे.
स्टेपच नाही माहिती करणार काय?
हा, परफेक्ट परफेक्ट झालं ते.
दोघं दुसरा कर, दुसरा कर नाहीतर.
आणि मग इझी स्टेप काय कोणती तर असेल तर
हे बघ.
इकडे तिकडे चहूकडे हे वाला घेऊया ना,
ती.
नाही, दोन वेळा इकडे ना, पण पहिला हा रिटर्न.
परत यायचं रिटर्न. हा चला.
इकडे तिकडे जाऊ.
तर असं करायचं असेल तर असं असं करा ना.
हा असं.
त्याने तेच सांगितलं रे.
अरे ते नाही, पुढे मागे पुढे मागे.
त्याने तेच केलं ना. आता जागा कुठे आहे तेवढी तिथे पुढे मागे करायला?
ते नाही केलं त्याने.
इथे अर्धा दगड आहे.
सात आठ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हे उलट मला बघ.
चार चार
असं असं फिरून नाही करायचं.
नाही नाही फिरून नाही करायचं,
असं
एकाच ठिकाणी करा,
आडवंच घेऊया. उभं राहिला ना ते बरोबर नाही दिसत.
बाजूला आणि समोर, बाजूला.
स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. राईट.
हगला सोहम.
हा चल ना, हे
हे बघ, हे इकडनं three start. One two three four. Return. One three four.
one two
Right पाय.
one two three four one two three four one two three.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले.
अरे थांब, अरे हगला,
काय झालं?
अरे इसने हगू दे दिया भाई. तू हगला बोल, हगला बोलला तरी उडी मारतात तुम्ही.
बोला ना भेचू.
वन टू रेडी आहेत का? रेडी आहेत का? One two three go. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर गणरायाच्या भक्ती.
थांबा थांबा.
तिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चौकडे हा ना. अरे मी व्हिडिओ चालूच नाही केली.
सो मित्रांनो, विहिरीमध्ये मजा केली आहे फुल. फोटो व्हिडिओ तुम्ही बघितलेत, मजा आली ना? तर आता अंघोळ करून, म्हणजे अंघोळ झालीच आहे, चेंज वगैरे करून नाश्ता करून गौरी विसर्जनाची तयारी करायची आहे. पण त्याच्या आधी जरा इकडच्या ग्रामीण रुग्णालयात जाऊन इंजेक्शन घ्यायचं टी टीचं. काल पडलो होतो, तुम्ही बघितलंच असाल.
चल भाई,
तर आता तयारी करायला घेऊन आता शिव्या पडतील घरामध्ये आता. आणि आपली ही गाडी आहे, त्याच्यावर आपण विसर्जनाची तयारी करणार आहोत. आता हिला सजावट करायची आहे, त्याच्यानंतरला मग विसर्जन.
ठीक आहे, कुठे आपण
सकाळी पण लावला मग.
मग तू जा, ठीक आहे.
त्याला पण नाही माहिती, मला पण नाही माहिती, कोणाला
नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे.
तो मला
उपमा बनवलाय.
पण नाही माहिती.
मग तू जातोय, तू जातोय,
सो तुला माहिती आहे ना, तू गेलायस तिकडे.
तू जातोस तर तू जा.
त्याबरोबर त्याच्याबरोबर कोणतरी एकच जण जावा.
तू जा. हा.
तू जा त्याबरोबर.
कुठे कोण जायचं?
तर घराच्या शेजारीच एक ग्रामीण रुग्णालय आहे, पण ते आज विसर्जन आहे, गौरी विसर्जन, तर ते बंद आहे. त्यामुळे आता टीटीचं इंजेक्शन जे आहे ते मुंबई जाके लेना पडेगा.
कोणाचं तरी बघितलं स्टेटस सकाळी रात्री रात्री जागरणाला बसला तेव्हा बघितलं.
टाटा कर. <laughs> फ्लाइंग किस देते, फ्लाइंग किस.
बँकेची खाली.
<laughs> चलो येतो. सो आपण आता आलो होतो अंकिताच्या घरी आणि आता इथून आपण मार्केटमध्ये जाऊया परत. थोडा टाइमपास टाइमपास करूया थोडा मार्केटमध्ये, बघूया काय भेटते का खायला. ए भाई, आपल्याला मिसळपाव भेटली ना, आपण खायची,
कसं खायचं?
खाऊया आपण. काय बोलते अमू? अमूचा बड्डे आहे ना आज, आज खाऊया. हे लोक काय आपल्याला देणार नाही मिसळपाव.
रात्री खाऊ आपण, रात्री जेवण स्किप करून सगळे लोक.
आणि यांच्या अरे नाही काय होणार, एवढी घाई होणार आहे ना.
पॉसिबल नाही.
हा घाई होणार, आपण खाऊ आता.
तेच तेच घाईमध्ये
निघताना खूप घाई होणार.
आता आपण जेटी कुठे जाणार आहे?
तर आपण आता आलो आहोत दाभोळ जेटीवर, फेरी बोट. आणि जो गुहागरला वगैरे जाण्याचा रस्ता आहे तो या फेरीमधून जातात. ते खूप साऱ्या गाड्या बघू शकता तुम्ही वेटिंगमध्ये आहेत. जेटी आलेली आहे. या जेटीमध्ये चढून आता आपण त्या टोकाला जाणार आहोत. चलो. सो आपण तिकीट घेतले, पंधरा रुपये तिकीट आहे. आपण याच या बोटमधूनच परत येणार आहोत. भाई भाई इतका छान आणि सुंदर समुद्र किनारा आहे हा. तिन्ही साईडने पूर्ण असं ग्रीनरी आहे, मंदिर आहेत, घरं आहेत, कौलारू घरं आहेत. तर आता आपण पोचलो ऑलमोस्ट या साईडला. ही पाच दहा मिनटं बोट थांबेल, आपण तोपर्यंत तिकडे फोटोज वगैरे काढून घेऊया आणि निघूया. तर आपण आता आलो आहोत इथे बंदरावर आलो आहोत. बघू शकता इकडे या साईडला बंदर आहे आणि इकडे स्नॅक्ससाठी आलो आम्ही. तर मिसळपाव मिसळपाव ट्राय करूया आपण. मिसळपाव
तर ही आपली गावरान दाभोळची कोकणातली आपली गरम गरम मिसळ, त्याच्यामध्ये बारीक शेव पण आहे आणि बटाटा वडा गरम आलेला, तर बटाटा वडा पण आपण मागवला आहे. आता छान असा नाश्ता करू आणि मग घरच्या दिशेने. आता आम्ही जेवल्या जेवल्या हा आम्हाला कुठे घेऊन आलाय माहिती नाही, बोलतो हिडन स्पॉट आहे, हिडन स्पॉट आहे, आणि जिरवायला आणलाय. बघूया आता काय.
फुल ट्रेकिंग आहे भाई.
फुल जंगलामध्ये घेऊन चाललाय संध्याकाळचा. चला बघूया आता. जा पुढे जा, माझी चप्पल स्लिप होते. क्या करू अभी बताओ, इसमें तो गिरूंगा कंफर्म. चलो तिथं पडलो तर दोघं पडू, तसे पण आपण कालपासून पडतोय दोघं. नेक्स्ट टाइम शूज, ट्रेकिंग शूजच घेऊन येऊया.
वर चढताना काय वाटलं नाही,
स्लीपर घातले त्यामुळे सटासट सरकते.
थोडी पटकी.
कालपासून पडलोय.
अजून
हो हो मालक बघा वॉटरफॉलचे. चप्पल सर्केश कार्यक्रम. आपण या पॉइंटवर आलोय. छोटासा असा वॉटरफॉल आहे.
सूर्याच्या खालून आलेला आपण. अरे सूर्य कुठून आलेला?
क्या बोलता उधर तक पहुंचेगा, हाथ देना पड़ेगा, ऐसा जाएगा तो पूरा टी शर्ट भीग जाएगा.
एक दोन तीन चार पाच सिक्स सेवन.
बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
वर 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 वर.
मोरया
गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 गणपती बाप्पा.
मोरया.
आपण आता गौरी विसर्जनाच्या तयारीला लागलो आहोत. तुम्ही बघू शकता ताशावादक विक्रांत पवार आणि भावेश निकम आणि फटाके वादक निशांत सालेकर. आणि इथे गणपती आणि गौरीचं उत्तर पूजा करून त्यांना नेण्याची तयारी करत आहोत.
आरामात वरती बघ, वरती बघ. थांब थांब थांब.
वर पकडा खुर्चीला, वर पकडा.
सुंदर सेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.